नागपूर जिल्ह्यातील अरोली पोलीस स्टेशनच्या वतीनं नुकतंच समाधान शिबीर आयोजित करण्यात आलं. नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर मिळावं या हेतूनं आयोजिलेलं हे शिबिर चांगलं पाऊल मानलं जात आहे. पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी कायदा व सुव्यवस्थेवर भाष्य करताना सांगितले की नवीन काही सुरू करण्यापेक्षा विद्यमान नियमांची अंमलबजावणी करणं महत्त्वाचं आहे. पण खेड्यापाड्यात कायदा मोडणाऱ्यांवर किती ठोस कारवाई होते, किती वेळा गुन्हेगार मोकाट फिरतात? पोद्दार यांनी सायबर गुन्ह्यांविषयी जागरूकतेवर भर दिला, हे निश्चितच प्रशंसनीय आहे. मात्र अनेक ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये ऑनलाईन फसवणुकीच्या तक्रारी घेतल्याच जात नाही किंवा घेतल्यावरही तपास लांबतो. मग जागरूकता पुरेशी ठरेल का? गावकऱ्यांनी मात्र या शिबिरात चांगली उपस्थिती दाखवली. सरपंच, पोलीस पाटील आणि सामान्य नागरिकांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांपुढे आपली मत मांडली. काहींनी पोलिसांच्या उशिरा येणाऱ्या मदतीवर नाराजी व्यक्त केली, तर काहींनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या अडथळ्यांवर प्रकाश टाकला, जसे की माणसांची कमतरता, वाहने अपुरी आणि यंत्रणेत तांत्रिक अडथळे. पोलिसांनी हे शिबिर आयोजन करून संवादांचा प्रयत्न केला, हे निश्चित स्वागतार्ह आहे. मात्र केवळ संवादानं नाही तर कारवाईच्या दृढ इच्छाशक्तीनेच गावखेड्यामधील कायदा सुव्यवस्था सुधारेल. जनतेचाही सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे, पण तो तेव्हा जेव्हा पोलिसांकडून वेळेवर प्रतिसाद मिळेल. या कार्यक्रमात उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, ठाणेदार Snehal Raut, P S I Laxman Jadhav, P S I Sushil Kumar Sonawane आणि त्यांच्या टीमसोबत नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एकूणच पोलिसांनी एक चांगली सुरुवात केली आहे, पण आता लोक अपेक्षा ठेवून आहे, बोलून नाही, करून दाखवा. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.